हॅलो एव्हरीवन, खूप दिवसांनी मी लाँग व्हिडिओ बनवते आणि आज खूप दिवसांनी माझ्या दिवसाची सुरुवात अशी छानशा देवपूजेने झाली होती. आणि हो, सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि त्याच्यानंतर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की तुम्ही सगळ्यांनी माझ्या शॉर्ट्सला खूप छान प्रतिसाद देत आहे, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यानंतर ना आज खूप दिवसांनी आम्ही असं सकाळी सकाळी छान मिस्टरांनी देवपूजा केली होती, कारण आज रविवार होता आणि मिस्टरांना सुट्टी होती. तर दर रविवारी ना ते देवपूजा करतात, पण आता काय झालं, खूप दिवस ना देव्हारा म्हणजे असं प्रॉपर जागेवर ठेवलेला नसायचा किंवा मग कधी पाटावर इकडे तिकडे असं ठेवलं जायचं. पण आज खूप दिवसांनी म्हटलं चला, सध्या आत्ताही तो प्रॉपर जागेवर ठेवलेला नाही आहे, पण ना एवढे दिवस आम्ही तो खाली पाटावर ठेवत होतो आणि मग असं वाटायचं की आपण येत जाताना असं वाटायचं की आपण पायाजवळ ठेवला आहे वगैरे. मग आज म्हटलं चला आता मशीनवर सध्या माझं काही काम नाही आहे थोडे दिवस, मग म्हटलं चला टेलरिंग मशीनवर ठेवून घेऊया. आणि स्वामींचा फोटो पण ना आम्ही 2 महिन्यांपासून कपाटामध्ये ठेवला होता, कारण घरामध्ये रिनोव्हेशनचं काम चालू होतं. मग म्हटलं फोटोची हेळसांड व्हायला नको, खूप धूळ वगैरे लागायला नको, मग फोटो पण कपाटात ठेवला होता आणि मग तो 2 महिन्यांनी बाहेर काढला होता. मग आज खूप छान देवपूजा वगैरे झाली आणि आज ना नाश्त्यामध्ये चहा पाव होते. आणि आमच्याबरोबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ना रिकी, तो माझ्या जावेचा मुलगा, तो पण आज आमच्याबरोबर नाश्त्याला होता. त्याच्यानंतर ना मला आज जायचं होतं, माझ्या मैत्रिणीला बाळ झालेलं, तर त्याच्या बारशासाठी मला आज जायचं होतं. तर माझं द्वितीला आणि मिस्टरांना हेच कन्व्हिन्स करणं चाललं होतं की मी म्हणजे दिवसभराचं तुमचं सगळं जेवणाचं वगैरे सगळं करून जाईल, तुम्ही पण मला सांगा की तुम्हाला काय खायचं आहे, कसं तुम्ही मॅनेज करणार काय वगैरे. कारण मी सहसा पटकन त्यांना तिघांना असं सोडून जात नाही. एकतर मी बाहेर जाते तेव्हा मिस्टरांबरोबर जाते, नाहीतर मुलं माझ्याबरोबर असतात, असं काहीतरी असतं. आज खूप वर्षांनी मी तिघांना असं सोडून जाणार होते, म्हणजे तिघंच गण घरी राहणार होते. आणि जेव्हा पण मी असं बाहेर जाते ना तेव्हा मग दिवसभराचं प्लॅनिंग वगैरे करून जावं लागतं. मी काय, मला वाटतं बऱ्याच जणी लेडीज असंच असेल, जेव्हा त्यांना असं मुलांना घरी ठेवून किंवा चला जायचं असेल बाहेर, त्यावेळेस मला वाटतं असंच होत असेल की त्यांना दिवसभराचं त्यांचं मील प्लॅनिंग, म्हणजे नाश्त्याला काय खायचं, जर मध्ये भूक लागली तर काय खायचं किंवा जेवणाला काय जेवायचं वगैरे असं बऱ्यापैकी करून जावंच लागत असेल. मला तर माझ्या इथे ना चपात्या वगैरे करून झाल्या होत्या आणि मी ना हे 2 टायमाचं जेवण बनवणार होते, म्हणजे रात्रीचं पण बनवत होते आणि आत्तासाठी पण जेवण बनवत होते. तर मग म्हटलं चला आज अंडाकरी करायची होती आणि मुलांना अंडाकरी काय एवढी आवडत नाही, मग त्यांच्यासाठी म्हटलं आपण भुर्जी वगैरे बनवून ठेवूया जी आत्ता खातील आणि संध्याकाळी ते बोलले होते की आम्ही करू काहीतरी ॲडजस्ट. आणि हे वाईप्स बघताय ना जे मी यूज करते ते ना मी डीमार्टमधून आणलेले आहेत, खूप युजफुल आहे. आधी मला हे आवडायचे नाहीत कारण ते सुकल्यानंतर असे कडक होतात, ते ऑफकोर्स परत पाण्यात टाकल्यावर होतात नॉर्मल, पण तरी मला ते आवडायचे नाही. पण मी म्हटलं चला आता खूप जणांना मी ट्राय करताना बघितलं होतं, मी कधी स्वतःहून ट्राय नव्हते केले, म्हटलं चला एवढे जण ट्राय करतायत तर बघूया ट्राय करून. पण मला ते आवडले कारण ते पटकन छोटेसे आहेत आणि छान क्लीन होतं त्याच्याने किचन ओटा वगैरे आणि धुवायला पण मेन म्हणजे इझी आहे. म्हणजे आता पटकन आपण हातावरनं धुवू शकतो आणि त्याच्यावर थोडंसं हँडवॉश लिक्विड किंवा विमचं जरी जे आपण भांडे घासायला लिक्विड वापरतो ना, ते जरी पटकन हातावर घेतलं ना तर ते तिथल्या तिथे छान असं क्लीन होऊन जातं. म्हणजे त्याच्यासाठी वेगळं असं सेपरेट वेळ द्यायची काही गरज नाही आहे. चला तर आता ना चपाती वगैरे करून झाली होती, मग म्हटलं भांडे वगैरे सगळं किचन वगैरे आवरून घेते. हे सगळं करत असतानाच ना मला लक्षात आलं, अरे माझ्याकडे वाटण करायचं, मला वाटण करावं लागेल अंडा करी करण्यासाठी आणि माझ्याकडे सुकं खोबरंच नाही आहे. नंतर म्हटलं जाऊ दे, माझ्याकडे ओलं खोबरं म्हणजे नारळ होता तर मी नारळ फोडून घेतला. म्हटलं सुकं खोबरं आणायला सांगा किंवा आणायला जा मध्ये वगैरे टाईम वेळ वेस्ट करण्यात काही अर्थ नाही आहे. मग नारळ फोडून घेतला. तसं पण ना आमच्याकडे जेव्हा वाटणचं म्हणजे वाटणाची भाजी करतात ना वाटण करून, त्यावेळेस ना सुकं खोबरं भाजून घेतात, कांदा तव्यावर भाजून घेतात, मग त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ किंवा चणे वगैरे असं भाजून टाकतात आणि मग त्याचं वाटण केलं जातं, म्हणजे अद्रक लसूण वगैरे असं सगळं घालून. पण आता म्हटलं जाऊ दे, मला वेळ पण नव्हता आणि म्हटलं हे पण करून बघूया, कारण असं कच्च्या मसाल्याचं आधी मी केलं होतं तर छान झालं होतं. तसं फिशची भाजी मी याचीच करते, पण अंडा करी कधी जास्त ह्या मसाल्याची केली नव्हती, एकदाच केली होती, ती छान पण झाली होती. म्हटलं चला आज पण परत तसंच करूया. आणि याच्याचबरोबर ना मुलांसाठी भुर्जी करायची होती, कारण मुलांना एवढं अंडा करी वगैरे आवडत नाही. पण त्यांचं म्हणणं होतं आम्ही एक टायमासाठी ॲडजस्ट करू, तर म्हटलं चला संध्याकाळी ते अंडा करी खाऊन घेतील गरम वगैरे करून, आत्तासाठी फक्त त्यांच्यासाठी भुर्जी बनवते. मग सगळं जे काही कटिंगचं काम आहे ना ते एकदमच करून घेऊया म्हटलं. मग इथे माझं तेच चाललं होतं की वाटणसाठी पण मी कांदा कापत होते आणि भुर्जीसाठी पण कांदा वगैरे कट करून घेत होते. कारण हे सगळं करत असताना मला आठवलं की आज Sunday आणि मी रात्री जाणार, तर मला रात्री यायला उशीर होणार, तर मला रात्री आल्यानंतर घरामध्ये भाज्या वगैरे पण नव्हत्या. म्हटलं उद्या सगळ्यांना टिफिन द्यावे लागणार, मग त्याची पण तयारी करायची होती मला. तर ना हे खूप सोपं सोपं झालं असतं, म्हणजे एवढं अवघड पण नव्हतं. कारण याच्या आधी पण ना मी एक दोन वेळा ह्या लोकांना असं सोडून बाहेर गेले होते ना काहीतरी कामासाठी, त्यावेळेस ना ते मस्त एन्जॉय करतात. कारण मी जेव्हा जाते ना तेव्हा मुलांसाठी तर पर्वणीच असते, कारण मग मस्त पप्पांना काय काय ऑर्डर करायला सांगायचे किंवा मग नाश्त्यासाठी बाहेरून काहीतरी आणायचं, खायचं आणि मग जेवायला तर ती लोकं बाहेरच जातात. पण सध्या काय झालं, माझ्या घरामध्ये रिनोव्हेशनचं काम चालू होतं बरेच दिवसापासून. मग आमचं असंही बरेच दिवसापासून ना बाहेरचं खूप खाणं झालं होतं आणि मध्ये ना द्वितीचं पोट पण बिघडलं होतं. म्हटलं जाऊ द्या आता परत लगेच रिस्क नको, आता थोडे दिवस ना आपण घरातलंच काहीतरी खाऊया. मग त्याच्यामुळेच ना मला हे सगळी तयारी करावं लागत होती. नाहीतर असं असतं ना की घरात काम चालू नसतं आणि खूप दिवसापासून बाहेरचं खाल्लं नाही आहे, गॅप झाला असताना मग काही टेन्शन नसतं. मी फक्त आत्ताचं दुपारचं जेवण बनवलं असते आणि मग सहज म्हणजे मला संध्याकाळी जायला काही एवढं टेन्शन आलं नसतं. सकाळच्या भाजीची वगैरे थोडीफार तयारी मी करून ठेवली असती. आणि हे सगळी तयारी करत होती ना आणि मग कांदा भुर्जीसाठी कांदा कट करताना मला आठवलं, अरे माझ्याकडे टोमॅटोच नाही आहे भुर्जीसाठी. तसं तर ना आमच्याकडे आता कसं आहे म्हणजे बाजूच्या वगैरे सगळे ओळखीचे झाले, त्याच्यामुळे ना एखादं टोमॅटो वगैरे नसेल ना तरी आम्ही एकमेकांना देतो पण आणि घेतो पण, तेवढं मॅनेज होतं. तुमच्याकडे असतं की नाही मला हे कमेंट्समध्ये सांगा, कारण बऱ्याच लोकांना हे ऑड पण वाटू शकतं. पण मग माझं परत तेच होतं ना, आत्ता एका टोमॅटोने माझं काम होईल, पण नंतर उद्याचं काय, कारण मला रात्री यायला लेट होणार होता आणि उद्या मला टिफिन द्यायचे होते. म्हटलं चला खालीच जाते, मिस्टर बाहेर गेले होते, मग त्यांना फोन केला, म्हटलं चला 2-3 भाज्या घेऊन येऊया, म्हणजे माझं 2-3 दिवसांचं टेन्शन पण संपेल. मिस्टरांबरोबर भाजी आणायला जाताना ना मिस्टर मला मुद्दामून कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होते किंवा मुद्दामून बोलून बघत होते की नको जाऊ ना, कशाला जातेस काय वगैरे. तसं तर नाही, ॲक्च्युली ह्यावेळेस मी त्यांची परमिशन नव्हती घेतली. मी त्यांना सांगितलं होतं की मला जायचं आहे, कारण त्यांना पण माहिती होतं की मागच्या वेळेस ओटी भरण तिचं होतं ना, त्यावेळेस मी ॲडजस्ट केलं होतं. आणि तुम्हाला अंदाज आलाच असेल की माझी मैत्रीण होती ना, म्हणजे आता ती माझी मुलं एवढी मोठी आहेत, तर तिला एवढ्या वर्षांनी बाळ झालं होतं, सो तिच्यासाठी खूप हॅपी मोमेंट होता. आणि आम्ही सगळ्या फ्रेंड्सने ठरवलं होतं की आपल्या सगळ्यांना किंवा ओटी भरण्याच्या वेळेस ना आम्ही बरेच जण गेलो नव्हतो, त्याच्यामुळे आमचं ठरलं होतं की ह्यावेळेस आपल्याला काही झालं तरी जायचे. म्हणजे तर ते बारसं होतं हे तर कारण होतं. आणि आता काय झालं, सगळे फ्रेंड्सचं लग्न झालेत, सगळ्यांना मुलं वगैरे झालेत, मग सगळे जे ते आपापल्या लाईफमध्ये बिझी झालेत. मग असं कुणाचं काहीतरी फंक्शन असेल ना तरच सगळे एकत्र येतात. म्हटलं चला हेच एक कारण आहे की जेव्हा आपण सगळे एकमेकांना भेटू. घरी आले, मस्त अंडाकरी वगैरे बनवून झाली, भुर्जी वगैरे बनवून झाली, आमचं जेवण वगैरे करून झालं आणि मग मी निघाले बाहेर जायला. हे काय मला बाय वगैरे करायला आले नव्हते, मीच त्यांना बोलवून घेतलं होतं बाय करायला या मला ॲटलिस्ट, कारण ना त्यांना काही वाटत नव्हतं मी बाहेर चालली याचं, पण मला वाईट वाटत होतं कारण हे तिघेही घरी होते आणि मी बाहेर जाणार होते. आणि ही माझी फ्रेंड अक्षता, तर आम्ही खूप लहानपणापासून एकत्र आहोत. म्हणजे आम्ही आत्ता कसं नर्सरी ज्युनियर सिनियर तसं आम्ही छोटा शिशु मोठा शिशु होतो ना, तेव्हापासून आम्ही 10thपर्यंत एकाच क्लासमध्ये होतो आणि एकाच बेंचवर बसायचो. त्याच्यानंतर 11वी 12वीला पण आम्ही एकाच कॉलेजला होतो, फक्त आमचे क्लासरूम वेगवेगळे होते. आणि इथे मस्त आम्ही सगळे फ्रेंड्स वगैरे भेटलो, खूप वर्षांनी एकमेकांना भेटलो होतो. तसं फोनवर वगैरे बोलणं होतं, पण जेव्हा असं समोर भेटतं ना तेव्हा खूप छान वाटतं. मस्त आहे, सगळ्यांबरोबर एन्जॉय वगैरे केला. आणि होप सो आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून आणि परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.